हाय हॅलो, मी दिपाली. माझ्या या मराठी यूट्यूब चॅनेलवर तुमचं मनापासून खूप खूप स्वागत. चला तर मग आज तुम्हाला गृहउद्योगाविषयी थोडीशी माहिती सांगणार आहे. तुम्ही गृहउद्योग करायचा विचार करताय ना, मग तो खूप म्हणजे खूप छान विचार करताय. आपल्याला बिझनेससारखा पैसा कुठेही मिळत नाही, हे मात्र नक्कीच खरं आहे. लोकांना असं वाटतं की चकली चिवडा विकून किती पैसे मिळतात, पण हे सरासर खोटं आहे. म्हणजे आपली जर क्वालिटी चांगली असली, आपण क्वांटिटी आणि क्वालिटी दोन्ही मेंटेन जर केलं ना, तर आपल्याला खूप कस्टमर भेटतं. हा बघा शेवचा लाडू अतिशय छान लागतो, टेस्टी टेस्टी असा लागतो आणि पारंपरिक पद्धतीचा आहे. पारंपरिक पद्धतीचा म्हणते म्हणजे का, कारण पहिल्या पूर्वीच्या बायका कसं ही शेव पाडायच्या घरी, नंतर ती चुरडायच्या आणि नंतर ती पाकात टाकून नंतर त्याचे लाडू बनवायच्या. आताच्या महिला काय करतात, आताच्या महिला हे पारंपरिक पद्धतीचे लाडू करणे तर विसरलेतच पूर्ण. त्यामुळे आपल्याला अशा प्रकारचे पारंपरिक पद्धतीचे लाडू किंवा पारंपरिक पद्धतीचे जर आपण प्रोडक्ट विकायला ठेवले तर लोकं आवडीने घेतात. म्हणजे तुम्हाला मी सांगू शकत नाही, एवढी आम्हाला आत्ता दिवाळी नाही आहे तरीसुद्धा सात ते दहा किलोची शेव लाडूची सुद्धा ऑर्डर येते. आपले रिपीट कस्टमर आहेत, खूप रिपीट कस्टमर आहेत. आपण ज्यावेळी एखाद्या गोष्टीचा विचार करतो ना, त्यावेळी आपण जर ती गोष्ट मनापासून केली आणि प्रत्येक गोष्टीसाठी चांगला वेळ दिला, चांगली क्वालिटी ठेवली, चांगली क्वांटिटी केली, तर लोकं आवर्जून आपल्याला फोन करून विचारतात, थांबतात चार चार आठ आठ दिवस माझे पदार्थ घेण्यासाठी. तर लोक नक्कीच थांबतात, म्हणतात मॅडम कितीही दिवस झाले, कितीही वेळ होऊ दे, पण तुम्हीच आम्हाला पदार्थ द्या. फक्त दिवाळीला असं होतं की ऑर्डर्स खूप असतात, मग लिमिटेडच मी ऑर्डर एक चारशे पाचशे किलोच ऑर्डर घेते, त्याच्या व्यतिरिक्त मी ला ऑर्डर घेत नाही. त्यामुळे ज्या ज्या लोकांना मला ऑर्डर करायचे आहे ते पंधरा ते वीस दिवस अगोदरच मला ऑर्डर बुकिंग करून ठेवतात. आपली आजच्या ऑर्डर आहेत कराडमध्ये बऱ्यापैकी कराड हॉस्पिटलमध्ये हे धनंजय क्लिअर स्किन म्हणून आहे एक आमच्या कराडमध्ये हॉस्पिटल, तिथे ऑर्डर होती. पुन्हा आपलं एक कॉटेज हॉस्पिटल हॉस्पिटलच्या समोरच एक साईनाथ चष्म्याचं दुकान आहे, तिथंही आपली ऑर्डर होती. खूप अशा ऑर्डर आपल्याला दवाखान्यातल्या किंवा हॉस्पिटल लाईनच्याच असतात. कारण महिला वर्गांना कसं झालं आहे, ज्या ऑफिसला जातात, ज्या कामाला जातात त्यांना फार कमी वेळ असतो. मग त्यांना त्यात स्वयंपाक बनवणार असतं, घरातली कामं असतात. त्यामुळे ह्या अशा पौष्टिक वस्तू किंवा घरगुती पदार्थ त्या बनवू शकत नाही, तेवढा वेळ त्यांना नसतो. आणि जर त्यांना बेकरीतलं घ्यायचं असलं तर त्याची क्वालिटी तर तुम्हाला माहितीच आहे, बेकरीतले पदार्थ किती क्वालिटीचे असतात किंवा कसे असतात ते. त्याचे तेल व्यवस्थित वापरलेलं नसतं, त्या कितीतरी महिन्यापूर्वी बनवलेल्या असतात किंवा त्या गोष्टींचा वास येत असतो.
जितके विश्वासपात्र आपले घरगुती प्रोडक्ट असतात तेवढे विश्वासपात्र आपल्या बेकरीतले किंवा बाहेरचे कुठलेच प्रोडक्ट भेटत नाहीत. आपल्या कुठल्याही पदार्थाची कधीही तक्रार येत नाही. महिला वर्ग तर एवढी चकलीची माझ्या कौतुक करतात की आम्ही घरी जरी चकली बनवली तरी खूप तेलकट होते, खूप म्हणजे तोंडात तेल लागत असतं एवढी तेलकट होते. मग ताई तुम्ही चकली एवढी छान आणि एवढी सुंदर कशी करता, चकली तुमची क्वालिटीची आहे. असं म्हणजे आपण ज्यावेळी आपल्या कामाचं कोणतरी कौतुक करतं ना त्यावेळी खूप बरं वाटतं, खूप छान वाटतं. आमच्या कराडमध्ये एवढ्या माझ्या ऑर्डर जातात की कधी कधी मला हे व्हिडिओ करायलासुद्धा वेळ भेटत नाही, पण मला आवड आहे यूट्यूब चॅनेलची किंवा इन्स्टा वापरायची, त्यामुळं मी हे व्हिडिओ बनवते. माझ्या म्हणजे ह्याचं मार्केटिंग करते. खूप मला यूट्यूबवरून किंवा इन्स्टावरूनसुद्धा खूप रिप्लाय आला आहे, खूप चांगला रिप्लाय आला आहे. तिथूनसुद्धा मला खूप ऑर्डर येतात लांब लांबच्या. आज तर किर्लोस्करवाडीवरून एक मॅसेज आलेला की मला हवं आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणावरून मॅसेज येतात की आम्हाला नक्की तुमचे लाडू किंवा दिवाळी फराळ प्रोडक्ट हवे आहेत. हा आपला किती छान आणि किती सुंदर आपला डिंकाचा लाडू दिसतोय बघा बरं. ह्यात एकाच लाडवात ड्रायफ्रूट आहे असं नाही आहे, सर्व लाडूमध्ये आपल्या ड्राय ड्रायफ्रूट असतं की एखाद्याच लाडवात ड्रायफ्रूट टाकायचं आणि नंतर म्हणजे दाखवण्यापुरतं किंवा टेस्ट करण्यापुरतं ड्रायफ्रूट वापरायचं आणि नंतर ते विषय त्याचा सोडून द्यायचा, कमी ड्रायफ्रूट वापरायचं. असं मी कुठल्याही पदार्थात करत नाही. डिंकाच्या लाडूमध्ये भरपूर ड्रायफ्रूट असतं, म्हणजे आणि क पौष्टिक लाडू म्हणजे पौष्टिक लाडूमध्ये म्हणजे पौष्टिक पदार्थ खूप असतात माझ्या, म्हणजे त्यात मखाणे आले, हळीव आले, नाचणी आली, सगळ्या प्रकारचं ड्रायफ्रूट आलं, पुन्हा हे येतं आपला सेंद्रिय गूळ येतो, आपलं घरचं तूप येतं आणि क आम्ही जे घरगुती पद्धतीने अगदी हे लाडू बनवतो. या लाडू एक जरी आपल्याला दिवसात खाल्ला तरी आपल्याला दिवसभर त्याची शक्ती येते किंवा भूक लागत नाही दुपारपर्यंत. आपल्या ज्या महिला वर्ग जे सकाळी उठून लवकर ऑफिसला जातात त्या माझा एक लाडू खाऊनच पटकन निघून जातात घरातनं. म्हणतात की तुमचा एक लाडू जरी खाल्ला तरी आमच्यासाठी पुरेपूर आहे, खूप छान शक्ती देतो, असंच आम्हाला लाडू पुरवत जावा अशाही खूप महिला म्हणतात. माझ्या लाडूसाठी चार चार पाच पाच आठ आठ दिवस थांबतात. अशा महिला वर्गांचं तर कौतुक करावं तेवढं कमीच आहे. हा लाडू गरम गरमच बांधला जातो. धन्यवाद. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडले तर सबस्क्राईब नक्की करा.